नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे, मात्र त्याचा भारतावर फार परिणाम होईल असं वाटत नाही. सध्या तरी आपण त्याविषयीची माहिती घेणार आहोत. आपण बघतो की हवामानामध्ये बदल होत आहेत, WD पाठी WD येत आहेत, परंतु त्यामध्ये फारसा प्रभाव नसल्यामुळे पावसाचं प्रमाण वाढत नाही. आपण दक्षिण भारतातही बघतो की ईशान्य मान्सूनचा प्रभाव कमी होऊ लागला असून दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसाचं वातावरण सरकलं आहे. तर यातून एखादं वातावरण प्रभावी झालं तर तो भारतावर किंवा महाराष्ट्रावर काही भागात प्रभाव टाकू शकतो. त्यामुळे या ठिकाणी तयार होणारे कमी दाब किती प्रभावी होतात यावर पुढील पावसाचा अंदाज अवलंबून असणार आहे. आपल्या अंदाजामध्ये मी नेहमी सांगत आलेलो आहे की हवामान ही सातत्याने बदलणारी गोष्ट आहे. त्यामुळे आपण बघतो 2 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला दाखवलं जात आहे. हे क्षेत्र किती प्रभावी होऊन उत्तरेला म्हणजे महाराष्ट्राकडे सरकतं आहे यावर पावसाचा अंदाज अवलंबून आहे. 7 तारखेला काल महाराष्ट्रात स्कायमेटने पाऊस दाखवला होता, परंतु आज मात्र ते वातावरण कमी झालं आहे आणि 7-8 तारखेला आपण महाराष्ट्रात पाऊस सांगितलेला आहे. मात्र दोन्ही दिवसाचे अंदाज या ठिकाणी बदलताना दिसत आहेत. 12 तारखेपर्यंत कुठलंही पावसाचं वातावरण स्कायमेटने दाखवलेलं नाही. माझा अंदाज पाहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे की अंदाज सातत्याने बदलत असतो. ECMWF मॉडेलमधील बदल हा आपण ग्राह्य मानतो. 4 तारखेपासून आपण अंदाज जरी घेतला तरी मध्य प्रदेश, छत्तीसगड थोडं पावसाचं वातावरण 4 तारखेला तयार होण्याचा ECMWF मॉडेलचा अंदाज कायम आहे. 5 तारखेला यामध्ये थोडी वाढ होण्याची शक्यताही कायम आहे. 6 तारखेला ECMWF मॉडेलने दिलेल्या अंदाजामध्ये छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या काही भागात पावसाचं वातावरण राहणार आहे. पण 7 आणि 8 तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे, परंतु ती अतिशय कमजोर असण्याची शक्यता आहे. अजूनही महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मोठ्या पावसाचं किंवा जोरदार पावसाचं वातावरण तयार होईल असा अंदाज नाही. आपण बघतो 8-9 तारखेला महाराष्ट्रात काही भागात ढगाळ परिस्थिती असेल, हलक्या पावसाचा शिडकाव्याचं वातावरण तयार होईल. आपण 10 किंवा 11 तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आणि थोडं विदर्भाच्या उत्तरेला म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती आणि अकोला, जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेकडील काही तालुक्यांमध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. इतरत्र फारसा पावसाचा अंदाज तयार होत नाही आहे. GFS मॉडेलनुसार आपण 17 तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता आता हे मॉडेल देखील दाखवत नाही. ज्या मॉडेलमध्ये आपण यापूर्वी दुसऱ्या आठवड्यामध्ये जानेवारीच्या जोरदार पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये बघितला होता. म्हणजे याही मॉडेलचा अंदाज बदलतोय. आपण एक्सटेंडेड फोरकास्ट या मॉडेलमध्ये जवळपास 25 जानेवारीपर्यंतचा अंदाज देण्यात आला आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर 4 जानेवारीपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही, मात्र अरबी समुद्रात कमी दाबाची शक्यता वर्तवली आहे. मात्र 4 जानेवारी ते 11 जानेवारीपर्यंत कुठल्याही पावसाचं वातावरण दाखवण्यात आलं नाही, परंतु बंगालच्या उपसागरात हलका चक्राकार स्थितीचा अंदाज आहे. आपण जर 11 जानेवारी ते 18 जानेवारीपर्यंत बघितलं तर हे वातावरण देखील कमजोर होत जाणार आहे. 18 जानेवारी ते 25 जानेवारीच्या दरम्यान एक WD हलक्या स्वरूपात उत्तर भारतात येण्याची शक्यता वर्तवली आहे. बाकी महाराष्ट्रात या संपूर्ण कालावधीमध्ये 4 आठवड्याच्या फारसं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज देण्यात आलेला नाही. ECMWF मॉडेलमध्ये आपण आज ताजा अंदाज जर अपडेटच्या स्वरूपात बघितला तर मध्य प्रदेशवर थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता किंवा छत्तीसगडच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज कायम आहे. मात्र या अंदाजात असा बदल होतोय की सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने थोडी ढगाळ परिस्थिती किंवा हलक्या पावसाचं वातावरण तयार होईल. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज अजूनही ECMWF मॉडेलने दिला नाही. काल महाराष्ट्रामध्ये 7 आणि 8 तारखेला ECMWF मॉडेलने दिलेला अंदाज कमजोर राहण्याची शक्यता आहे. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला तयार झालेल्या चक्राकार स्थितीचा काही प्रभाव तयार होऊ शकतो का या संदर्भात आपण अंदाज घेणार आहोत, परंतु हे वातावरण दीर्घकाळ टिकलं तरी देखील याला विशेष यामध्ये बदल येण्याची शक्यता नाही. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला देखील कमी दाब तयार होऊ शकतो असा अंदाज आहे. मात्र याचा परिणाम फार आता भारतीय हवामानावर होईल असं वाटत नाही, परंतु अतिशय दक्षिणेला हे वातावरण सरकलं आहे. याचा महाराष्ट्रात फार परिणाम होईल असं आता वाटत नाही. आणि आपण जर अतिशय दीर्घ अवधीचे अंदाज बघितले तर त्यामध्ये भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये फार पावसाळी वातावरण दाखवण्यात येत नाही. आपण या मॉडेलनुसार देखील पुढील 10 दिवसात पावसाचा अंदाज काल व्यक्त केला होता, परंतु त्या अंदाजात मोठा बदल येतो आहे. केवळ सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे अतिशय हलक्या स्वरूपामध्ये. एका दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होण्यापलीकडे या पावसाचं वातावरण फारसं प्रभावी असणार नाही. आपण 4 तारखेपासून अंदाज जर बघितला तर अमरावती जिल्ह्याच्या किंवा नागपूर जिल्ह्याच्या काही तालुक्यांमध्ये उत्तरेला पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज 4 तारखेला आहे. नागपूर विभागाच्या काही उत्तरेकडील तालुक्यांमध्ये किंवा भंडारा गोंदियाच्या अमरावतीच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये वातावरण राहील, परंतु या वातावरणात सातत्याने बदल होतोय. काल आपण 7 आणि 8 तारखेला महाराष्ट्रातील काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला आहे, परंतु या अंदाजात देखील मोठा बदल होण्याची शक्यता आहे. हे वातावरण देखील फारसं प्रभावी बनण्याची शक्यता आजच्या अंदाजात दाखवली जात नाही. मात्र आपण पुन्हा एकदा असं बघतो की 8 तारखेला नाशिक, मालेगाव आणि जळगावच्या काही पट्ट्यामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात येत आहे, परंतु यातही बदल होण्याची शक्यता आहे. आपण बघतो सांगली आणि सोलापूरच्या काही भागात थोडं ढगाळ वातावरण, हलक्या पावसात शिडकावा असं वातावरण 8 तारखेला उशिरा राहण्याची शक्यता आहे. 9 तारखेला आपण हेही बघितलं की हे वातावरण कमजोर होत आहे, त्यात फारसं पावसास अनुकूल वातावरण तयार होत नाही. त्यामुळे भारतीय हवामानामध्ये फार पावसाचं वातावरण कुठल्याही राज्यामध्ये लगेचच तयार होईल असा सध्या तरी अंदाज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.